सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Chipi विमानतळावरून शुक्रवारी तिसऱ्या विमानाचे यशस्वी उड्डाण झाले. केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू या विमानातून दिल्लीकडे रवाना झाले. सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर असलेल्या सुरेश प्रभू यांच्यासाठी हे विमान चिपीच्या विमानतळावर उतरले होते. हे विमान पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
चिपी परुळे येथील विमानतळावरून केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री सुरेश प्रभू यांना घेऊन विमान दिल्लीकडे रवाना झाले. प्रभू मालवणहून दुपारी बारा वाजता चिपी विमानतळावर दाखल झाले. चिपी परुळे विमानतळाचे काम आपण केले आहे. विमानतळाबाबतच्या बहुतांश परवानग्या आपण आणल्यात. तसेच उडान या योजनेमध्ये समावेश करून घेतला आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग मुंबई आणि रत्नागिरी मुंबई विमानसेवा करण्याबाबतचे आदेश दिले आहेत. विमानतळाबाबत चुकीची माहिती कोणी पसरू नये असे आवाहनही प्रभू यांनी केले. यावेळी I R B project manager Rajesh Londkar, Bhajap Malvan तालुका प्रमुख विजय केनवडेकर, वेंगुर्ला तालुका अध्यक्ष बाळू देसाई, सारस्वत बँकेचे सुशांत सामंत, माजी सरपंच संजय दुधवडकर, कालिदास चिपकर, तुळसकर आदी उपस्थित होते.